आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की रामायण महर्षी वाल्मिकी यांनी लिहिले होते, पण ही एक गोष्ट फारच कमी लोकांना माहीत आहे की एक रामायण हनुमानाने देखील लिहिले होते, ज्याला हनुमत रामायणाच्या नावाने ओळखले जाते. पण स्वतः हनुमानाने हनुमत रामायण लिहिल्यानंतर समुद्रात फेकून दिले होते. पण त्यांनी असे का केले होते हे जाणून घेऊया. हनुमत रामायण रहस्य. शास्त्रानुसार सर्वात आधी रामकथा हनुमानाने आपल्या नखांनी एका खडकावर लिहिली होती, ज्याला त्यांनी वाल्मिकी यांनी लिहिलेल्या रामायणाच्या आधी लिहिले होते. लंकेवर विजय मिळवल्यानंतर राम अयोध्येत राज्य करू लागले होते. सगळे आनंदी होते. तेव्हा हनुमान हिमालयावर जाऊन शिव तपस्या करत होते. त्या दरम्यान रोज नखाने रामकथा लिहित होते. महर्षी वाल्मिकी यांनी रामायण लिहिल्यानंतर महादेवाला समर्पित करण्याच्या हेतूने कैलास पर्वतावर आले. तेथे हनुमानाने लिहिलेले हनुमत रामायण पाहिले व वाल्मिकी निराश झाले. महर्षी वाल्मिकीला निराश बघून हनुमानाने हनुमत रामायणाच्या खडकाला एका खांद्यावर आणि दुसऱ्या खांद्यावर महर्षी वाल्मिकींना बसून समुद्रात घेऊन गेले आणि त्या खडकाला समुद्रात बुडवून दिले. तेव्हा पासून हनुमानाने लिहिलेले रामकथा कुठेही उपलब्ध नाही आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.